DHULE मनपा क्षेत्रात मूलभूत सुविधांच्या विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक सात मोगलाई येथे भीमा वाडिले ते वाहिद शहा यांच्या घरापर्यंतचा रस्ता काँक्रिटीकरण या पंचवीस लाख रुपये कामाचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते आज करण्यात आलाय. या भागात मोगलाई परिसरात रस्ते, गटार व मूलभूत सुविधांची वानवा होती. या परिसरातील नागरिकांचे निवेदन व समस्या विचार करता आमदार फारुख शाह यांनी या भागातील विकास कामांसाठी ताबडतोब शासनाकडून निधी उपलब्ध करून दिला. या भागातील नागरिकांनी यापूर्वी सुद्धा लोकप्रतिनिधींना मूलभूत कामांच्या बाबत अनेकदा निवेदन देऊन सुद्धा कामं झाली नव्हती, परंतु आमदार फारुख शाह यांच्याकडे याबाबत निवेदन दिल्यानंतर तात्काळ त्याच्यावर कारवाई करण्यात आली व आज या कामांचा शुभारंभ आमदार फारुख शाह यांच्या हस्ते होत आहे. यावेळी परिसरातील शेकडो नागरिक तसेच कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक सात येथे मोगलाई परिसरात भीमा वाडिले यांच्या घरापासून तर वाहिद शाह यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचा काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील आमचे बंधू मुश्ताक सर तसेच अशफाक शाह, वाहिदभाई शाह, डॉक्टर शकील देशमुख आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.